झालं मग ते दे.
दे दे दे. बोबड ताटाने थांबा ना, दिसतं का नाही कॅमेऱ्यात बघू द्या आधी एकदा. दिसतंय, दिख रहा है, दिख रहा है.
खाऊ.
राहू दे बाळा, राहू दे.
फक्त बघ ते. हा हा तर मम्मी सुरू त्याला ना.
हा. हाय, Vidya Dilip sinnarkar या चॅनलवर सगळ्या ताई दादांचं मनापासून स्वागत. त्याला म्हणलं आज आहे ना जानुबाईचं लई 2-3 दिवसापासून चाललं होतं की गुळाची आणि हावरीची चक्की बनव.
आणि मम्मी
तिला नाव मीच काढून दिलं बरं, गुळाची ना हावरीची चक्की बनती म्हणून. पण खरं सांगू का, मी चक्की अजून आहे ना बनवलेली नाहीये, पण खाल्लेली आहे. लहानपणी ना पहिली ते चौथीपर्यंत शाळेपुढे विकायला यायची बरं का अशी चक्की. बघितलेली आहे, खाल्लेली बी आहे, पण केलेली नाही. पहिल्यांदाच करते. काय कोणास ठाऊक बनती का नाही बनती मला सांगता नाही.
मम्मी
म्हणलं ट्राय करून बघावं, चला बनली तर बनली, नाही नाही बनली.
मम्मी आणि मम्मी
थोडं पाणी घे दादा गल्लासमध्ये.
ते तर बनवल्या.
गुळ आहे ना आधी असं किसून घेतला हो, लय निब्बर भिली होती, असं इतकं हे होत होतं ना हाताला. पाणी घे ना, ते नको घेऊ, प्यायला राहू दे गार पाणी, मारण्याचं ऊन आहे एक तर. इतकं घाम येतो, इतकं गरमत आहे ना, असं नको नको झालं. त्याच टाकू नको हा. इथून बसा बाबूशा. कुठं चालली? हावरी ना अशी भाजून घ्यायची बरं का. लहानपणी शाळेपुढे भेटायचे ना तेव्हा ती 4 आण्याला राहायची बरं का अशी, म्हणजे तुकडा भेटायचा बरं का असा त्या चक्कीचा. लई खावंसं वाटायची, पण तेव्हा पैसे नसायचे ना. आता सगळं आहे, आता करायचा काटाळा आणि खायचा काटाळा. लई सोपी पद्धत असती बरं का, म्हणजे काय पाक करीत असतील त्याच्यावरून हावरी टाकायची भाजून. पण मी कधी केलेली नाही, त्याच्यामुळे ना बनती का नाही बनती मला संशय.
तिकडं त्या बंगल्यापासून नाही का काळा काळा आभाळ आलेलं आहे.
मग इथं बसा, काल काल आबा.
पाऊस येणार माहिती ना. कधी आलं त्याच्या?
कुठं कुठे? मला पण आहे ना गुळ असं खायला लय आवडतो बरं का, जानुला तर लय आवडतो. देवाच्या तिथं तुपाचा डबा आहे का, तो आण जा.
थोडं माझी
बरं देते जा.
ती जरा लागली सांडस मम्मी.
लय ऊन आहे बरं का, किती 2:45 वाजले आम्ही चक्की बनवून राहिलो. पण
मम्मी हा पाऊस येणार आहे.
पाऊस येणार आहे
हा.
आज तर पहाटे जेवढ्या लवकर उठले होते ना पाण्यामुळं,
मम्मी तेव्हा जायचं.
उन्हाने झोप नाही लागली काही नाही.
मम्मी परवा दिवशी पाणी का?
हो नाही, आता रविवारी डायरेक्ट.
अरे वा, बरं झालं वर शिंदी.
अगं जानू, तुझ्या चक्कीमुळं माझा घाम ना घाम निघू राहिला ना.
इथे माझं झांबली जातोय पाय इकडे बघ ना.
हडबडबडबडबडा.
उन्हाळ्यात असत.
हे बाई, मोबाईल पण पडतो बघ, चालू आहे का नाही व्हिडिओ.
चालू.
धडा एवढं ठेवून या.
इथं ठेव.
हे नको, जे बाप्पाच आहे ते ये ना बाबड्या ठेवून. मी तुझ्यासाठी एवढ्या उन्हात आणत राबू राहिले.
ऊन येता, सावली आली.
कुठं थावली आली
आभाळ आलेलं आहे.
माकल तोंडी.
आभाळ आलं मम्मी.
आबा आल्यावर जास्त गरमत उलट.
मम्मी दररोज नाही का तिथे?
मला तर असं वाटतं एक तारीख पाक लागत असेल चक्कीसाठी बरं का. बघू, ट्राय करू, झाली तर झाली, नाही नाही झाली है ना जानू?
हो ना मम्मी. नाही तर जुळाचा नाही तर त्याला गेल्यावर तर लय बदलतो हा ना.
कलर
हा.
मला गावरान तुपाचा वास आहे ना नखभर आवडत नाही बरं का. पण मग डालडा नव्हतं तूप आणि ते तेल लावल्यावर त्याचा पण वास चांगला येणार नाही.
हा. हा.
पुसू का ग ते
हा, पण भारी येतो या. मी व्हिडिओ बोलले वास नाही.
गावरान तूप? फक्त अधून मधून आणलं तर देवालाच आणत असते मी, नाही तर घरात खायला कोणालाच आवडत नाही. डालडा तर आणतच नाही तर.
फक्त मला चपाती सोबत आवडत.
काय
गरम गरम सोबत चपाती सोबत आवडतो तूप.
पाणी नव्हतंच टाकायला पाहिजे बरं का. मी झालं जानू खाऊ?
हा हा.
5 मिनिट ठेवून खाली.
मला ना प्यायला आणलं होतं का?
काय माकड तोंडी ग तू, सुईचं पाणी सुद्धा तोंडात पडून देत नाही.
मम्मी.
पहिलं लहानपणी ना शाळेपुढं अशी चक्की भेटायची ना, इतकी खाऊशी वाटायची ना.
मम्मी, हिची
अहो पैसे नसायचे बर का. पैसे किती भेटायचे माहिती का लहानपणी? 10 पैसे, नाहीतर 4 आणि नाहीतर 20 पैसे, असे पैसे भेटायचे बरं का. आणि आत्ताच्या कार्ट्यांना 10-10 रुपये दिले तरी मनात बसत नाही एक वेळ खायला.
अय मम्मी, शंभर शंभर रुपये पण देते कधी कधी.
खरं आहे ना? आणि मग बसतेत का मनात?
बसते.
काय?
मम्मी, मी ह्या महिन्यात नाही का जत्रात 1000 रुपये खर्चलेले हजार.
1000 रुपये?
हा.
हा दादा दादा दादा, 1000 रुपये कधी ग? 1000 नको.
मला गरम गरम चपाती सोबत लय आवडत तू. ए मम्मी, म्हणला ना, आता म्हणती नाही आला.
पाऊस आला काय? झालंय बर का.
थांब, मी बनवून येते.
पाण्यात टाकले का असं हात. पाऊस आला काय जानू खरंच?
थांब, मी बनवते.
तेरे माथे की
आभाळ आलेलं आहे. मम्मी, ए मम्मी, आभाळ आलेलं आहे.
औ.
आणि पडद्यावर थेंब पडत आहे.
कधी न केलेलं असलं ना ते माहिती नाही पडत बरं का नेमकं कसं करायचं कसं काय. पण आता या पोरीला सांगून बसले मी, हावरीची आणि गुळाची चक्की लय चांगली होती, तिने एकसारखा नाद धरलाय बरं का. म्हणजे अनु अशी पोरगी आहे, तिला एखाद्या गोष्टीचा नाद जर काढला ना तो नाद तिचा पूर्णच करावा लागतो. आणि असं पातळच असतं बरं का ते चक्कीचं, आणि वरून आहे ना असं पाकाच्या वरती हावरी टाकायची.
ओ ए मम्मी, आभाळ आलं.
काय मग काय करू, नाचू का आता?
नाच माणसं नाच माणसांसमोर.
माकड तोंडी.
मम्मी, तर मला बनवता येऊ शकतंय.
हा हा हा, सुकरण साताची आणि हिरव्या दाताची.
सांगत असताय. दूर कापायचा म्हणजे दिसायचा.
त्याचं पण प्रमाण असतं मॅडम. एक प्लेट घेता का? प्लेट घेता का एक?
प्लेट नाही.
जरा हावरी खा थोडी, इकडे या. अगं भाजलेली लई छान लागते जर आकर आकर ना.
थोडी बस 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 बस.
त्याच्यावरती अशी हावरी पेरायची बरं का, छान नाही लागत? जा बाहेर या थुकून. चक्की काय खाता तुम्ही, तुमच्या नरड्यातच कोंबील नाही खाल्ली तर. हो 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 हो. आमच्या इकडे तर पाऊस यायला लागला गड्या, आभाळ आल्यामुळं. काय भानगड आहे?
हे ना असंच गार झाल्यानंतर आहे ना अलगद काढायचं, त्याचे ना ऑटोमॅटिक आहे ना असे तुकडे पडतात बरं का. सर जानो बावड आहे का मेंटल?
मम्मी, सांगू का मला कसं तयारी बनवता? दूध दिसायचा.
हो हो.
आणून नाही का ते
बरं चालेल. हे ना असं म्हणजे गार होऊस तर मी त्या घरात फॅन खाली ठेवते, मग गार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
मम्मी, मी रेसिपी सांगते यांना.
हो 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 सांगा.
हा बा. दूध दिसायचा.
दाखवते ना. हे बघा, हे असं झालंय बरं का.
दूध दिसायचा, हावरीने दूध दिसायचा, तेल टाकायचं कढई.
कढई तापवली. खाली बस, तू दिसत पण नाही, खाली बस.
नाही का दूध दिसायचा, कढईत नाही तर तेल करायचं, त्याच्यात दूध टाकून द्यायचा पिसून आणि मग नाही का हावरीच्या नंतर नाही तर त्याच्यात टाकायची ताट ताट.
हं, पुढं?
झालं.
काय झालं?
तसं आहे.
मग गरम एक तारी करायचं पाक त्याचा गुळाचा, नंतर ताटाला तूप लावायचं, ज्याला आवडत नाही त्यांनी तूप काढून टाकायचं असं.
हा.
बरं चला, मी आहे ना जानू, अगं ये ना. हो तर लाज कशाची वाटत ती बाई तुला? प्लेट घे ग जाण्या. बरं जाऊ दे. हाय चक्की गार झाली बरं का. आता थोडी आपण बघू निघती की नाही निघती. हावरी जी भाजली होती ना तिचा वास लय भारी येतोय बरं का, पण अजून ती गारच नाही झाली असं मला वाटतंय बरं का. ओ my God. तर जाऊ द्या, ती वाळली नसल्यामुळे ना तशी होऊ राहिली आणि अशा हावरीची चक्की दिसती बरं का. निघन ती पण आहे ना थोडी ती अजून गरम आहे, गरम आहे बरं का, त्याच्यामुळं बरं आहे ना. अशा अशा पद्धतीने हावरीची चक्की करायची हावरीची आणि गुळाची. माझी आता कदाचित मला वाटतंय बिघडली, कारण ती निघत नाहीये आणि गार झाल्यानंतर निघते की नाही ते बघन मी आता. जाऊ द्या, ठेवू द्या व्हिडिओ आपला लई लांब राहिला. लेकरांचे हाऊस म्हणून काहीतरी करायला जावा, पण देवी नाही बनलं का लई चिडी ती, लई राग येतो. बरं चला बाय सगळ्यांना. निघन ती नक्कीच निघन, वेळ लागन.